नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाटा कॅपिटल पंख स्कॉलरशिप प्रोग्राम 2024-25 याबद्दल माहिती देणार आहे. तर मित्रांनो, टाटा कॅपिटल म्हणजे टाटा कंपनी जी आहे याला आपण तर नक्कीच ओळखत असाल. ही आपल्या देशातील एक सर्वात मोठी कंपनी जी आहे ही रतन टाटा यांची. तर यांच्याच कंपनीने एक टाटा कॅपिटल नावाचं जे आहे या ठिकाणी टाटा कॅपिटल नावाची एक यांची कंपनी आहे, त्या कंपनीकडून या ठिकाणी एक स्कॉलरशिप चे आयोजन केलेले आहे. तर या स्कॉलरशिपमध्ये आपल्याला आपले जे पाल्य आहे 11वी 12वी आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएट पॉलिटेक्निकवाले व सर्व डिप्लोमावाल्यांना या ठिकाणी एक स्कॉलरशिप योजना या ठिकाणी टाटा यांनी आणलेली आहे. मित्रांनो, ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
जर तुम्ही माझ्या
सर्व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या योजनेची जी माहिती आहे ही सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या इथे ही जी स्कॉलरशिप जी आता प्रोग्राम चालू झालेला आहे त्याची लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे याबद्दलची माहितीही येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सांगणार आहे जी या ठिकाणी जी फॉर्म भरण्याची जी तुमची एलिजिबिलिटी आहे, म्हणजे जे तुमचं या ठिकाणी पात्रता आहे ती पात्रता काय असणार आहे आणि कोणत्या इयत्तेत किती स्कॉलरशिप आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे, डॉक्युमेंट काय रिक्वायर्ड आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, या ठिकाणी सर्व माहिती ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, चला तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. टाटा कॅपिटल लिमिटेड या कंपनीने या ठिकाणी इथे क्लास 11वी 12वी आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएट डिप्लोमा पॉलिटेक्निक कोर्सवाल्यांसाठी ही जी स्कॉलरशिप योजना आहे ती या ठिकाणी चालू केलेली आहे. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला जे एक या ठिकाणी जी स्कॉलरशिप आहे ती कशी मिळणार आहे या ठिकाणी आपण इथे खाली वाचू शकता मित्रांनो. One time scholarship of up to 80% their course fee, म्हणजे जी आपली जी कोर्सची फी आहे, जो आपल्या क्लासची जी आपण फी भरतो त्या फीचे 80% या ठिकाणी रक्कम आपल्याला देण्यात येणार आहे किंवा 10 ते 12 हजार रुपये या ठिकाणी आपल्याला ही जी स्कॉलरशिप आहे ती मिळणार आहे. या स्कॉलरशिपला कोण पात्र आहे, कोणचे याच्या या स्कॉलरशिपमध्ये कोणत्याही प्रकारचं जे आहे ते तुम्हाला असं जातीमध्ये वर्गीकरण केलेलं नाही आहे. ही स्कॉलरशिप सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. पात्रता एवढीच आहे की तो विद्यार्थी पाहिजे. तर या ठिकाणी आपण त्याच्यानंतर समोर बघणार आहोत. आता या ठिकाणी जी स्कॉलरशिप आहे ती 11वी आणि 12वीसाठी जे काही अशा प्रकारे देण्यात येणार आहे. या ठिकाणी 11वी 12वीसाठी ही जी स्कॉलरशिप आहे तर या ठिकाणी तुम्हाला 10,000 रुपये वर्षाची या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यासाठी जी पात्रता आहे ती पात्रता काही अशा प्रकारे आहे. स्टुडंट हा 11वी 12वीला असावा, तो या ठिकाणी अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर जे या अगोदरचे जे क्लास समजा आहे, जर समजा तुम्ही 11वीला स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 10वीला कमीत कमी 60% मार्क या ठिकाणी पाहिजे आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी तुम्हाला मार्क पाहिजे आहे, त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी स्कॉलरशिपला इथे अर्ज करू शकता. तिसरं जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी आहे की तुमची जी फॅमिली इन्कम आहे ती 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे मित्रांनो. तुमची जर 2.5 लाखाच्या आतमध्ये जर फॅमिली इन्कम असेल तर तुम्ही या ठिकाणी या प्रोग्रामसाठी जे आहे तुम्ही ते इथे अप्लाय करू शकता. आणि रहिवासी जो आहे तो आपला इंडियन पाहिजे, आपल्या भारतीय नागरिक पाहिजे या ठिकाणी स्कॉलरशिपला अर्ज करण्यासाठी. आता यामध्ये बेनिफिट काय आहे, तर बेनिफिट जे आहे ते मगाशी सांगितल्याप्रमाणे जी आपली कोर्सची फी आहे त्याच्या 80% रक्कम किंवा 10,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला 11वी आणि 12वीसाठी मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतरचं जे काही डॉक्युमेंट जे आहे या ठिकाणी आपल्याला लागणार आहे, तर जे डॉक्युमेंट काही अशा प्रकारे आहे, एक फोटो आयडेंटिटी पाहिजे, एक फोटो आयडेंटिटी प्रूफ, ज्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर आपले पासपोर्ट फोटो या ठिकाणी पाहिजे आहे. आणि जे तिसरं जे डॉक्युमेंट आहे ते इन्कम प्रूफ या ठिकाणी आपल्याला जोडणे आवश्यक आहे. ते इन्कम प्रूफ जे आहे ते आपल्या 2.5 लाखाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहिजे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर चौथं जे डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी प्रूफ ऑफ ॲडमिशन. तर प्रूफ ऑफ ॲडमिशनमध्ये आपण बोनाफाईड किंवा जे कॉलेजचं जे ID card वगैरे जे आहे ते या ठिकाणी आपण जोडू शकतो मित्रांनो. आणि चौथा जो डॉक्युमेंट आहे करंट जे आपले इयर जी आपण जी करंट ॲडमिशनची फी जी आपण भरलेली आहे त्या फीची जी रिसिप्ट असेल तर ती रिसिप्ट या ठिकाणी लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही जी स्कॉलरशिप आहे त्या रिसिप्टच्या आधारे आपल्याला ही या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आणि जे पाचवं जे डॉक्युमेंट आहे ते बँक अकाउंट डिटेल या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. यासाठी तुम्हाला पासबुकची कॉपी किंवा एक कॅन्सल चेक या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर जे शेवटचं जे आहे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जर तुम्ही असे काही अपंगत्व वगैरे असेल तर ते ॲज पर असल्यास या ठिकाणी टाकायचं आहे, नाही तर याची काही गरज नाही मित्रांनो. आणि जे आपलं जे मागच्या वर्षीचं जे आपलं जे प्रमाणपत्र आहे गुणपत्रक, तर या ठिकाणी ती गुणपत्रक ही या ठिकाणी इथे लागणार आहे. मार्कशीट और मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला इथे जमा करायचं आहे. तर आता याला अप्लाय कसं करायचं आहे, तरी एक मी तुम्हाला यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता मित्रांनो. अप्लाय जे कसं करायचं आहे तर या ठिकाणी मी सांगणार आहे, आमच्या समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अप्लाय या ठिकाणी आपल्याला कसं करायचं आहे. चला तर मग आता मित्रांनो जाणून घेऊया या ठिकाणी दुसरा भाग. या स्कॉलरशिपचा जो दुसरा भाग आहे तो या ठिकाणी आपण बघू शकता, डिप्लोमा पॉलिटेक्निक अँड जनरल एज्युकेशनसाठी या ठिकाणी जो आहे तो आपण इथे अर्ज करू शकतो मित्रांनो. तर यामध्ये बघा खाली student who are currently enrolled in upgrading degree या BCom वगैरे तुम्ही जर काही करत असाल तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डिप्लोमा वगैरे तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे चालू असेल first year, second year, third year, तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला जे बेनिफिट आहे ते मागं सांगितल्याप्रमाणे कोर्सची फी जी आहे त्याचे 80% किंवा या ठिकाणी 12,000 रुपये आपल्याला स्कॉलरशिप मिळणार आहे. तर आता याच्यामध्ये मी डिटेल आपण जाणून घेणार आहोत काही अशा प्रकारे की आपली जी मागची जी पहिला जो आहे 11वी 12वीचा, तर त्याचप्रमाणे या ठिकाणी ही जी आहे आपल्याला पात्रता आणि डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे. तर यामध्ये बघा, BCom, BSc, BA या ठिकाणी जर तुमचं ॲडमिशन असेल तर त्या ॲडमिशनचं जे आपला जो इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटचं तुम्हाला एक प्रमाणपत्र म्हणजे प्रमाणपत्र लागणार आहे या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी. आणि त्यानंतर जे आपल्याला मागच्या वर्षामध्ये कमीत कमी 60% गुण एवढे हे मिळालेले पाहिजे, त्या ठिकाणी आपण अप्लाय करू शकतो. बाकी सर्व डॉक्युमेंट तेच आहे, जे आपलं फॅमिली इन्कम जी आहे ती 2.5 लाखापेक्षा जास्त नसावी आणि जो भारताचा नागरिक असावा. बेनिफिट हे आपण बघितलं की 12,000 किंवा 80% रक्कम ही तुमची जी फीज आहे त्याप्रमाणे या ठिकाणी लागणार आहे. डॉक्युमेंटसुद्धा एकदम सेम टू सेम तेवढेच आहेत. या ठिकाणी तुम्हाला हे जे डॉक्युमेंट जे आहे ते लवकरात लवकर तयार करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट तयार केल्यानंतर लगेचच अप्लाय जी खाली आपण ही जी लिंक ओपन करतात त्या लिंकच्या खाली एक अप्लाय नावाचं एक बटन आहे, त्या बटनावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्हाला नाही समजलं अप्लाय कसं करायचं आहे तर या ठिकाणी जो तुम्ही बाजूला एक वॉच व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन आहे, तर इथे व्हिडिओ वॉच करून देखील तुम्ही व्यवस्थित समजून घेऊ शकता की आपल्याला हे जे फॉर्म आहे तो फॉर्म कसा फिलअप करायचा आहे. तर या ठिकाणी टाटाने ही खूप चांगला प्रोग्राम सुरू केलेला आहे. तर लवकरात लवकर आपण या प्रोग्रामचा फायदा घ्यावा आणि जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याला पुढे शिकण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर माहिती जर तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा अन्य लोकांपर्यंत आणि व्हिडिओला लाईक जरूर नक्की करत चला मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.